हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, बघू शकताय इथं मी ही पैठणी साडीवरचा blouse आपल्याकडे स्टिच करण्यासाठी आलेला आहे आणि या साडीला पिकोफॉलसुद्धा आपल्याला करायचा आहे. तर आता आपल्याला याच्यातून blouse काढायचा आहे आणि डिझाईनसाठी कापडसुद्धा काढणार आहोत. तर साडी बघा, खूप सुंदर साडी आहे, इतकी स्मूथ साडी आहे. कुठली पैठणी म्हणतात मला याला एवढं म्हणजे आठवत नाही मला, पण सिल्कमध्ये आहे आणि खूप सुंदर साडी आहे. मला वाटते अशी साडी जी आहे ना प्रत्येक महिलांकडे एकतरी असेलच, कारण ही साडी खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. तर आणि कलर कॉम्बिनेशनसुद्धा इतकं सुंदर आहे, पिवळा आणि हिरवा. तर हे बघा, मी थोडंसं अंगावरती असं टाकून बघते कशी दिसते म्हणून. तर निऱ्या वगैरे करून बघते, कारण कॉम्बिनेशन मला खूपच आवडलेलं आहे साडीचं. तर आणि इतकी नेसायलासुद्धा इतकी अशा साड्या सॉफ्ट असतात. त्या ज्या दुसऱ्या काठपदर साड्या असतात ना त्या थोड्याशा अशा कडक असतात, मग त्या अशा लग्नाकार्यातसुद्धा अशा अंगावरती नको वाटतं दिवसभर. पण अशा ज्या साड्या असतात ना तर त्या दिवसभर जरी अंगावर घातल्या ना काहीच वाटत नाही. फक्त एवढंच आहे की काठपदर साडी असल्यामुळे याला जास्त आपण धुवत नाही, मग ते खराब होतात लगेच. तर हे बघा, इथं पदर हे blouse पीस आहे. तर हे बघा, असं दिसते कॉम्बिनेशन, पिवळा आणि हिरवं, खूप सुंदर दिसते. थोडासा अंधार असल्यामुळं तुम्हाला थोडासा अंधक दिसत असेल तर, पण असं रिअलमध्ये साडी खूपच सुंदर दिसते. तर एका साईडला काठ मोठा आहे आणि एका साईडला छोटं काठ आहे. तर यातलं आपल्याला blouse वगैरे असं कट करून घ्यायचं आहे आणि साडी डिझाईनसाठी कापडसुद्धा कट करायचं आहे. तर याचं कटिंग आणि स्टिचिंगचं व्हिडिओ मी आपल्या पी एस fashion डिझायनर या चॅनलवरती अपलोड करणार आहे. कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे blouse कटिंगचा, आणि म्हणजे हा व्हिडिओ थोडासा लेट येतो आहे, परंतु blouse जो कट केलेला आहे तर त्याचा व्हिडिओ जो आहे तर तो फोर टक्स blouse आहे, त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला आहे चॅनलवरती. तर आता ही बघा साडी आपण काय करतो नेहमी, म्हणजे नेहमी म्हणजे बऱ्याच जणांना माहीत नसतं, बऱ्याचपैकी महिलांना माहिती असतं, तर ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी तर बघा, तर हा blouse आपण काढत असताना पदराच्या साईडला blouse जर आला तर हे बघा, पदर सोडून आपल्याला एक चार ते पाच सात इंचापर्यंत blouse पीस सोडायचा आहे आणि मग कट करायचा आहे blouse पीस आपल्याला. जर एकदमच जवळून जर कट केलं तर दिसायला एवढं व्यवस्थित दिसत नाही आणि फिनिशिंगसुद्धा येत नाही. आणि जर नेसत्या पदराला जर blouse पीस असेल तर मग तर काही टेन्शन नाही आपल्याला, आपण आपल्या मनावरती काढू शकतो. तर हे बघा, blouse पीस मी काढलेला आहे आणि हे कापड पण काढलेलं आहे मी डिझाईनसाठी. तर डिझाईनसाठी कापड आपल्याला पाच ते सात इंच काढायचं आहे, मग त्याच्यातून डिझाईन कशी बनवायची, पुरते का नाही असं वाटतं. मग त्यासाठी तुम्ही माझे पी एस fashion डिझायनर या चॅनलवरती जे डिझायनर व्हिडिओज आहेत blouse डिझाईनचे, तर ते व्हिडिओ जरी पाहिले तर कसं अटॅच करायचं काय नाही हे त्यामध्ये मी सांगत असते. तर बघा, हे काढलेलं आहे आणि हे बघा पदराच्या साईडला थोडंसं मी ठेवलेलं आहे. असं ठेवल्यामुळं काय फिनिशिंग छान दिसतं आपल्या साडीचं पदराचं. आणि ज्या वेळेला हे बघा एकदम तंतोतंत असं कट केलं तर हे बघा असं दिसतं, एवढं व्यवस्थित असं वाटत नाही.
पदर एकदम छोटासा असा दिसतो. तर अशा प्रकारे आपल्याला blouse काढावा लागत असतो. तर ही ट्रिक तुम्ही वापरा बघा एखाद्या वेळेला, कारण मा मी स्टिचिंग करते त्यामुळं मला माहिती आहे बऱ्याच वेळेला त्यांनी घरून जर काढून आणलं तर हे असंच काढून आणतात. तर त्याच्यानंतर मग मी सकाळी सकाळी लवकर मी blouse कट करून घेतलेला आहे. शुक्रवारी म्हणजे सकाळी हा blouse कट करून घेतला, कारण blouse पण द्यायचा आहे, साडी पण द्यायची आहे. आणि याचं कटिंग स्टि कट कटिंग स्टिचिंगचं दोन्हीचे व्हिडिओ मी आपल्या पी एस fashion डिझायनरवरती टाकलेला आहे. मापं कशी घ्यायची, कसं टाकायचं. त्याच्यानंतर ही बघा चिक्क्या आईने दिल्या होत्या, भरणी भरून दिल्या होत्या. इतकी सॉफ्ट आहे, याच्यात खवा वगैरे टाकलेला आहे, खोबरं सगळं टाकलेलं आहे आणि भरणी भरून दिल्या होत्या. त्यातून बघा एवढेच राहिले एक दोन चक्क्या, म्हणजे लगेचच संपून जातं. मुलांना तर फार आवडतं हे. आणि आमच्या इकडे कार्यक्रम वगैरे असलं की हेच आयटम करतात, कारण लागायला पण छान लागतं आणि उरलं तरी काही वाटत नाही. त्याच्यानंतर हे बघा दुपार झाली होती, क्लास संपला. त्याच्यानंतर दोन शिळ्या चपात्या होत्या, त्याच्या हे अशी रेसिपी केली. म्हणजे एकतर शिळं टाकून पण देऊ वाटत नाही आणि असं शिळं खाऊ पण वाटत नाही, पित्त वगैरे होतं. तर त्यामुळे शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून शिळे तुकडे बनवले आणि संपवले, खाऊन पण टाकले. त्याच्यानंतर ही पॅन्ट होती कट केली, कालच ड्रेस आला आहे स्टिचिंगसाठी आणि उद्या द्यायचा पण आहे मला.
हम्म.
तर पॅन्ट स्टिच केलेली आहे, कट केली आहे, आता स्टिच करायची आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी मी हा blouse ड्रेस स्टिच केला. त्याच्यानंतर मला पारायणाचं पण लक्षात नव्हतं कामाच्या नादामध्ये, र रात्री मी पारायण वाचलं. तर बघा असा होता आजचा हा दिवस. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.